सूत्र एकशे चौसष्ट. कृतार्थोनेन ज्ञानेनेत्येवं गलितधीः कृती पश्यै छण्वन् स्पृश्यै जिघ्रन् नश्नन् नास्ते यथा सुखम. हे ज्ञान प्राप्त झाल्यामुळे ज्याची बुद्धी अहंकार गळून गेला आहे असा कृतकृत्य पुरुष कोणतीही गोष्ट पाहताना, ऐकताना, स्पर्श करताना, वास घेताना, खाताना सुखाचा अनुभव घेतो. नाथ सांगतात, सामान्यतः मन, बुद्धी आणि अहंकार माणसाच्या शरीराच्या आणि पर्यायानं आयुष्याच्या चालकशक्ती असल्याचं दिसतं. मनात विचार, भावना निर्माण होतात, त्यांचं योग्य अयोग्य, हवं नको, स्वीकारार्ह त्याज्य इत्यादी परिमाणं लावून तर्कवितर्कांच्या साहाय्यानं बुद्धी विश्लेषण करते आणि अहंकाराची जोड मिळून संबंधित अपेक्षित कृती केली जाते. हे सर्व बहुतांश वेळेस शरीर आणि इंद्रिय सुखाला केंद्रस्थानी ठेवून केलं जातं. यात आशा, अपेक्षा, आसक्ती असते. त्यामुळे कर्मबंध निर्माण होतातच. त्यामुळे माणसाचं अस्तित्व सीमित होऊन जातं. हे सर्व मी शरीर आहे आणि हेच माझं अस्तित्व आहे ह्या अज्ञानापोटी घडतं. मात्र ह्या ज्ञानाभासी अज्ञानामुळे माणसाच्या पदरी दुःखाखेरीज काही येत नाही. अहंकार आणि आसक्ती हेच सर्व दुःखांचं मूळ आहेत. आत्मज्ञानी माणसाला ह्या सत्याचं भान असतं. आपण म्हणजे अल्पजीवी इंद्रियजन्य शरीर नसून त्याची चालक चैतन्यशक्ती, आत्मतत्व हेच आपलं खरं आणि मूळ रूप आहे हे त्यानं जाणलेलं असतं. त्याचा अहंकार आणि आसक्ती गळून पडलेली असते. तर्कवितर्काचं, आपपरभावाचं, द्वंद्वमूलक संघर्षाचं जाळं विरून गेलेलं असतं. त्यामुळे तो पंचज्ञानेंद्रियांच्या प्रत्येक कृतीतून केवळ सुखाचाच अनुभव घेतो, खरा आनंद प्राप्त करतो. रूप, रस, गंध, स्पर्श, श्रवण यामधून आसक्ती वजा झाल्यानं त्याची आनंदाची मात्रा अधिक आणि कायम असते.
तो सर्वत्र आणि सर्वांमध्ये स्वतःला पाहू लागतो. त्यामुळे द्वंद्व, संघर्ष उरत नाही. सर्वांना स्वतःमध्ये समाविष्ट करून घेतो. त्यामुळे एकरूपत्व निर्माण होतं. त्यामुळे चिंता, संघर्ष, स्पर्धा नाहीशी होते. अहंकार गळून पडल्यानं मन नेहमी शांत असतं, बुद्धी स्थिर असते. परम आत्मतत्वाशी, चैतन्य शक्तीशी एकरूप झाल्यानं तो संसारात साक्षीभावानं रमतो आणि अधिक आनंदाला प्राप्त होतो. बुद्धी आणि अहंकाराची वेस ओलांडून आल्याखेरीज आत्मज्ञानाच्या आनंदभूमीत प्रवेश आणि परम अखंड आनंद भवनात निवासाचं भाग्य लाभत नाही, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी पुन्हा सांगत आहेत. बुद्धिजन्य अहंकार आणि आसक्तीपासून मुक्ती हीच खरी मुक्ती. म्हणूनच आत्मज्ञानी सदेहच मुक्तीची आनंदानुभूती घेतो बरे.